Beed citizen live update. Kaij तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करतानाचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या निर्दयी कृत्याचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त होऊ लागलाय. अख्खा महाराष्ट्र सुन्न झाला असून अंगात हैवानियत घुसलेल्या या आरोपींना आता फाशीच द्या अशी मागणी होऊ लागली आहे. सदरील घटनेच्या निषेधार्थ आज मंगळवारी बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. रॅली काढून युवकांनी बंदचं आवाहन केले. सकाळपासूनच बीड शहरासह जिल्हाभरात कडकडीत बंद पाळण्यात आला. बंद दरम्यान बीडच्या जालना रोडवर दगडफेकीचा प्रयत्न झाल्याची किरकोळ घटना घडली. लिंबा गणेश, सिरसाळा, धारूर, अंबाजोगाई, केज, गेवराई, तलवाडा आदी ठिकाणी कडकडीत बंद पाळण्यात आला. केजमध्ये आरोपींसह धनंजय मुंडेंच्या विरोधात घोषणाबाजी करत संतप्त जमावानं रोडवर टायर जाळून निषेध केला. बीड शहरासह जिल्हाभरातील बाजारपेठ आज कडकडीत बंद असून सदरील हत्या प्रकरणातील फोटो आणि व्हिडिओ पाहून प्रत्येक जण हळहळ व्यक्त करू लागलाय. एवढ्या निर्दयीपणे झालेली मारहाण म्हणजे राक्षसी वृत्ती असल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त होऊ लागल्यात. केवळ धनंजय देशमुख यांच्याच डोळ्यात नव्हे तर अख्खा महाराष्ट्रातील जनतेच्या डोळ्यात या प्रकारावरून प्रचंड आग दिसू लागली आहे. प्रत्येक जण या निर्दयी कृत्यावरून अरे रे असं म्हणत निषेध व्यक्त करू लागलाय. या सर्व प्रकारानंतर राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाय. सिटीझन लाईव्ह अपडेटसाठी शेख तालिब, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.